ते एवढे दिवस जे आहे इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केला आहे. अनेक जण बोलतात आहेत, आजही बोलतात आहेत, परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल अशी परिस्थिती नाही. आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये 2025ला 24ला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना की आपण एकत्र गेलो तर आपल्याला असणारा निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो. याचं कारण की RTIमध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलं आहे की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही. 6 नंतरचं झालेलं मतदान जे आहे हे महत्त्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते. ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात असा त्याच्यातला भाग आहे. राहुल गांधींनी कर्नाटकमधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातलं ॲनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे. माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं, परंतु त्याला असणारं उलटं उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशनमार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते ॲफिडेविटवरती दाखल करा. आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ॲफिडेविटवरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत का. काँग्रेस पक्ष आणि इतर ह्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली. त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत. पुढच्या आठवड्यापर्यंत ॲडमिशनसाठी येईल अशी परिस्थिती आहे. या अपीलमध्ये इतर सगळं पक्ष इंटरव्हिनर म्हणून जर आले तर त्याला असणारं एक वजन येतं. पक्षांना जे मांडायचं आहे, राजकीय पक्षांना जे मांडायचं आहे, पब्लिकली जे मांडतात आहेत त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी एक संधी आहे. कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की राहुल गांधीने हा इश्यू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची, त्या संधीचा त्यांनी असणारा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं होतं. जिथे इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाहीत, त्याच्यामुळे 76 लाख मतं झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो आणि 76 लाख मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे, हे basic feature of the constitution असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मांडतो.